तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा. लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगाने प्रत्येक राजकीय पक्षांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. काल दिनांक 13 एप्रिल 2019 रोजी 33 मावळ लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार बाबाराजे देशमुख यांनी देखील कर्जत दौरा केला. या दौऱ्यात अनेक व्यक्तींना त्यांनी भेट दिली. कर्जतवासियांना कोणत्या प्रकारच्या समस्या आहेत, त्यांना कोणत्या अडीअडचणी आहेत याविषयी बाबाराजे यांनी जाणून घेतले. मोठ्या जल्लोषात कर्जतवासियांनी त्यांचे स्वागत केले. त्यांच्या गळ्यात पुष्पहार घालून त्यांचाच विजय होईल असा जयघोष करीत कार्यकर्त्यांनी प्रचार पार पाडला. अनेक महिला वर्ग कर्जतवासी मोठ्या संख्येने या प्रचारात सामील झाले होते. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.